नाही.
सर, गाण्यांचा मागाशी विषय निघाला होता, म्हणजे हे आपण ह्याच्यावर पुढे बोलू.
हां,
तर सिंगिंग इन सिनेमा असं तुमचं एक पुस्तक आहे, तर गाण्यांचा मराठी सिनेमावर, हिंदी सिनेमावर, कारण जागतिक सिनेमात गाणी नाही आहेत, परंतु मराठी आणि हिंदी सिनेमा पूर्णपणे गाण्यांनी व्यापून टाकलेला आहे, तर त्याच्यावरचा तुमचा अभ्यास काय सांगतो?
त्याचं असं आहे की प्रत्येक देशाचा सिनेमा आहे ना, त्याची एक आयडेंटिटी आहे, त्याची ओळख आहे. तर आपला सिनेमामध्ये नाच गाणं हे पहिल्यापासून आहे. आणि ते का आहे, जेव्हा सिनेमा भारतामध्ये आला 1896ला, तेव्हा मराठी नाटक, पारसी नाटक, बंगाली नाटक, गुजराती नाटक, तमिळ ही नाटकं सबंध रात्र चालणारी नाटकं हे आपलं करमणुकीचं साधन होतं. आणि त्या नाटकांमध्ये सबंध रात्र त्याच्यात ती पदं आळवून गायली जायची. म्हणजे गोष्ट बाजूला ठेवून गाणं, तर ते गाणं हे आपलं पार्ट ऑफ स्टोरी टेलिंग होतं. आणि जेव्हा सिनेमा आला तर त्यांनी हाच फॉर्मॅट घेतला. सुरुवातीला तो सायलेंट होता, पण जेव्हा बोलायला लागला, जेव्हा जगातली पहिली टॉकी झाली जॅज सिंगर, तो पण जॅज सिंगर आहे का आता पटकथा लिहिणारा माणूसच नाही, संवाद लिहिणारा माणूस नाही, अजून यायचा आहे तो, आणि सिनेमा बोलायला लागला. मग आता संवाद कोण लिहून देणार? तर तो जॅज सिंगरला हिरो केला, म्हणजे तो गातोच आहे गातोच आहे, ते असा साऊंड आला. मग आपल्याकडे आलं मारा केला 1931ला पहिला, त्याच्यामुळे मग गाणी होती. त्याच्यातलं दे दे खुदा के नाम कर ताकद है देने की गाणं खूप गाजलं त्या काळामध्ये देशभर. आजच्या सगळ्या रेडिओ इतका पॉप्युलर, TV बाकी तर काहीच नव्हतं, पण रेडिओच्या काळामध्ये तो जगभर देशभर गाजलं होतं गाणं ते. <coughs> नंतर इंद्रसभा म्हणून एक फिल्म 1932मध्ये, त्या एका सिनेमात 71 गाणी होती त्यावेळी, 71 गाणी.
71 गाणी. हं.
तर गाण्यातनं गोष्ट, कारण गाणी काय माहिती आहे का, एक तर आपल्या सगळ्या भारतीय संस्कृतीमध्ये बाळाचा जन्म ते मृत्यू या सगळ्या वाईट बऱ्या प्रसंगात गाणं आहे. सगळीकडे सगळ्या समाजामध्ये आपल्याकडे गाणं आहे. त्यामुळे गाणं आपसूक येतं. जात्यावर बाई बसते तर नुसती ती दळत नाही, ती वय गाते.
हं, हं. बरोबर.
कोणी पाट्यावरती पाणी ओढतं, तो गाणं गातो. गाणं हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि तो सिनेमाने घेतला. तर त्याचा अतिरेक होता हा भाग सोडून द्या. म्हणून मगाशी मी जे इक्बाल मुस्ता साहेबांचं म्हटलं ना की आम्ही याला पॉप्युलर आर्ट्समध्ये ह्या सिनेमाकडे पुन्हा वेगळ्या पद्धतीने पाहिलं की हा का, ही रचना अशी काय, हे गाणं का, तर ते गाणं आवश्यक आहे.
हं, हं.
मग त्याच्यातनं मी जी 2005मध्ये सिंगिंग इन सिनेमा नावाची डॉक्युमेंटरी केली पहिली, मी 500 गाणी निवडली 1931 पासूनची आणि त्याचा रिसर्च केला आणि माझ्या असं लक्षात आलं आपल्याकडे 26 प्रकारची गाणी आणि मग ती गाणी त्या गाण्यातनं कसं, मग त्याच्यातनं असं आलं की गाणी is a integral part of the whole narrative.
बरं.
ते एक गाणं तुम्ही काढा तर तुमचं अख्खं स्क्रिप्ट कोसळेल. एखादा ड्रॅमॅटिक सीन काढावं ना तसं आहे. हां, तर waqt ne kiya kya haseen sitam ह्याला तुम्ही संवादातनं करूच शकत नाही. हा सीन, हे गाणं काढा आणि ते नाही करू शकत तुम्ही, कारण ते इतकी मुग्धता, कमालीची मुग्धता त्या दोघांच्या मनातली, मनात आहे पण व्यक्त करता येत नाही. जे मनात आहे व्यक्त करता येत नाही, कसं व्यक्त करणार, तिथे ते गाणं आहे.
त्यासाठी गाणं.
मग आता आत्तापर्यंत सगळ्या गाण्यामध्ये असं आहे ते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.